नमस्कार, मी मीरा, मीरा किचनमध्ये स्वागत आहे तुमचे. आज आहे ना आपण लसूण मेथी बनवूया. त्यासाठी मी छोटीशी एक जोडी मेथी घेतली आहे, ते आता आपण स्वच्छ धुवून घेऊया. बघा, आता आपण तेल घालून घेऊया. इथे मी कढई गरम करायला ठेवली होती अगोदरच. जिरे घालूया, मेथी घालून घेऊया. मेथी आपल्याला थोडीशी परतून घ्यायची आहे. थोडंसं मीठ घालूया. आपल्याला मेथी हलकीशी परतायची. बघा, आता मेथी आपण काढून घेऊया एका भांड्यामध्ये. बघा, इथं मेथीला लागणारं साहित्य, कांदा घेतला आहे मी एक मध्यम आकाराचा चिरून, चार पाच काजू घेतले आहे, लसूण घेतले आहे दहा पंधरा पाकळ्या, पीठ घेतले एक वाटीभर, शेंगदाणे घेतले एक वाटीभर, दोन चमचे तीळ घेतले आहे, तिखट घेतलं आहे चवीनुसार, धनजिरं पूड घेतली आहे, हळद घेतली आहे, मीठ घेतलं आहे चवीनुसार आणि हिंग. तीळ, शेंगदाणे आणि काजू आपण हे बारीक करून घेऊया. बघा, इकडे मी कढई गरम करायला ठेवली आहे, तेल घालून घेऊया. जिरे घालून घेऊया. तेल गरम झालं आहे आता. लसूण घालूया, कांदा घालूया. थोडं लसूण लाल झाला आता, थोडंसं परतू देऊया. हे साहित्य आपण सगळं वाटून घेऊ. बघा, आपण आता थोडं तिखट घालून घेऊया. शेंगदाणे, तीळ हे सर्व बारीक करून घेतलं ते घालून घेऊया. हे सर्व जिन्नस मी थोडे थोडे भाजून घेतले होते अगोदर. डाळीचं पीठ पण मी हलकंसं भाजून घेतलं होतं. तुम्ही नाही भाजलंच तरी चालेल, आताही फ्राय केलं तर चालतं.
छान असं फ्राय होऊ देऊया. धना जिरं कूट टाकूया, हळद, आपण आता मेथी घालून घेऊया. हिंग राहिला होता. आपण आता पाणी घालूया. इथे मी अर्धा ग्लास पाणी घालणार आहे. अजून लागेल थोडं, अजून थोडंसं घालूया. डाळीचं पीठ असतं त्यामुळे पाणी आळून जातं. मीठ घालून घेऊया. आपण थोडं मीठ अगोदर घातलं होतं, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अजून थोडंसं पाणी घालूया. आणि आता आपण थोडीशी शिजू देऊया. बघा, आता आपली इकडे मा मेथीची भाजी शिजलेली आहे. आपण आता काढून घेऊया. जिरे घालूया, लसूण घालूया. आपल्याला हॉटेलसारखा तडका द्यायचा आहे मेथीच्या भाजीला. मिरची पण घालूया लाल. बघा, आपण हा तडका देऊया. आणि आता एका बाउलमध्ये मी भाजी काढून घेते.
बघा, खाण्यासाठी आपली मेथीची भाजी तयार आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.